नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये महाराष्ट्र बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा कोणता नंदी असेल तो म्हणजे रुत्समो सप्तहिंदी केसरी बकासूर. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये असंख्य चाहते आहेत बकासूरचे. जेव्हा बकासूर कुठल्या मैदानात येत असतो, कुठल्या मैदानात येत असतो, त्याचा पैरा कोणासोबत असतो, हा प्रश्न सोशल मीडियावर असो, यूट्यूबवर असो, सगळीकडे चर्चेत असतो. या चर्चांना उत्तर देण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल म्हणजे परंपरा गावाची. मित्रांनो, जे कोणी माझे जुने व्ह्युअर आहेत त्यांना माहितीच असणार की परंपरा गावाच्या चॅनलवर जी काही व्हिडिओ येतो खात्रीशीर असते, ती मैदानात पैरे खरे तर ठरत असतात. मित्रांनो, अशीच मी अजून एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. उद्याच्या वाठार मैदानासाठी आपला हिंदी केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे 100% आणि खात्रीशीरच सांगणार आहे. मित्रांनो, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज कृपया करून सबस्क्राईब करा, कारण की माझ्या तुम्हाला चॅनलच्या नोटिफिकेशन मिळत राहतील आणि तुम्हाला टॉप पैरांच्या टॉप नंदींचे व्हिडिओ बघायला मिळतील. जसे की मथुरचा पैरा असो, सर्जाचा पैरा असो, सुंदरचा पैरा असो किंवा बकासूरचा पैरा असो, सगळ्यांच्या मी खात्रीशीर व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. वार रविवार दिनांक 19 मे रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. श्री मसोबा देवाच्या यात्रेनिमित्त हे वाठार येथे, तालुका कराड येथे हे मैदान होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 75, तृतीय क्रमांकाला 55, चतुर्थला 45, पंचमला 35, षष्टमला 25 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. पण मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे P3 लाईव्हवर. या उद्याच्या होणाऱ्या वाठार मैदानात आपला रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर 100% पळणार आहे. मग सर्वांना साहजिकच प्रश्न की बकासूरचा पैरा कोणासोबत, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपला हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे शाहीरसोबत. मित्रांनो, शाहीर पैलवानांचा शाहीर आणि बकासूर ही जोडी उद्याच्या वाठार मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे शाहीरसुद्धा टॉपचाच आहे, त्याला चांगला स्पीड आहे, टॉपचा स्पीड आहे. त्यामुळे बकासूर आणि शाहीरची गाडी नक्कीच उद्या वाठार मैदानात टॉपमध्येच पळणार आहे. मित्रांनो, हा जो शाहीर आहे तो पैलवान अप्पा यांचा शाहीर आहे आणि आपला हिंदकेसरी बकासूर मोहिलशेठ धुमाळ यांचा. त्यामुळे उद्या होणाऱ्या वाठार मैदानात शाहीर आणि बकासूर ही जोडी 100% पलताना दिसणार आहे. आपला बकासूर तुफान फॉर्ममध्ये आहे. मागे 2 मैदानात 1 नंबर करून उद्याच्या तिसऱ्या वाठार मैदानात येणार आहे. बघूया शाहीर आणि बकासूरची गाडी कशी पलते. मित्रांनो, ही जर माझे अपडेट आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.